नमस्कार, मी गौतमी गोदावरी पुष्प 48वे. चंदन आणि भस्माचा मिश्र सुगंध घेऊन प्रवरामाई गोदामाईला आलिंगन देत होती. ती प्रचंड आनंदात होती, पण तिच्या येण्यात ती रोजची गती नाहीये हे माईने ताडले. एरवी माईला भेटण्यास आतुर असलेली प्रवरा गेल्या 2-3 दिवसांपासून केवळ देहधर्म म्हणून पुढे येते, पण तिचे मन मात्र मागेच घुटमळते. आणि तरीसुद्धा माईच्या कुशीत विसावणारा प्रत्येक अमृतबिंदू कृतकृत्य होऊन येतोय हेही माईला जाणवत होते. शेवटी माईने प्रवरेला विचारलेच, प्रवरे, निवृत्ती ज्ञानदेव तुझ्या काठी विसावलेत काय ग? आणि या प्रश्नाने प्रवरा अचंबित झाली. माईने विचारण्या अगोदरच आपण सांगावयास हवे होते असेही तिला वाटले, पण तरीसुद्धा माईने निवृत्ती ज्ञानदेवांचेच नाव कसे घेतले हा प्रश्न तिला पडला आणि तिने तो विचारायच्या आतच माई सांगती झाली. ही भावंडे लहान असताना आपेगावी म्हणजे त्यांच्या मूळ गावी आली होती. आपेगावला तू माझ्याबरोबर होतीसच, पण तू पूर्णपणे गोदामय झालेली, त्यामुळे तुला आठवत नाही. ही आपेगावच्या कुलकर्णी यांची मुले आहेत. यांच्या लहानपणी ही भावंडे आपेगावी आली तेव्हा त्यांना कोणी साधे आपुलकीने पाहिलेही नाही, तर प्रेम जिव्हाळा दूरच राहिला. उलट तुम्ही संन्याशाची मुले आहात, तुमच्या मातापित्यांनी आपेगावचे नाव लौकिक धुळीस मिळवले असे म्हणून ज्याने त्याने त्यांना धुतकारले. त्यावेळेस ही मुले आपल्या वाळवंटात विसावली आणि पोटभर जलप्राशन करून माता पित्यांसमवेत मार्गस्थ झाली. पुढे ही मुले ब्रह्मगिरीस आली, दोनदा पैठणास आली. अगदी हल्ली रेड्यामुखी वेद वदवून ज्ञानदेवाने पैठणास सर्वांना स्वसामर्थ्याचे अल्पसे दर्शन घडवले. प्रवरे, हा भस्मचंदनाचा सुगंध मला वारंवार भेटून ओळखीचा झालाय ना ग? माई, तुझ्यात नि माझ्यात खूप मोठा फरक आहे. मी प्रवरा असून अमृतवाहिनी असुरांच्या राक्षसांच्या कर्तृत्वाचे फलित आहे आणि तू साक्षात शंभू महादेवांच्या आशीर्वादाचे मूर्तिमंत स्वरूप आहेस. मी तुझ्यात सामावते तेव्हा मला गोदा म्हणतात, तुला प्रवरा म्हणत नाहीत आणि म्हणूनच मी भाग्यवान ठरतेच. पण माई, सध्या या प्रवरेकाठी अमृतवाहिनी काठी इतिहास रचला जातोय. अगं, नेवाशाला ज्ञानदेव भावार्थ दीपिका सांगतोय.
हे कुरुक्षेत्रावर कृष्णाने अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेचे प्राकृतीकरण आहे. ज्ञाना सांगतोय, सच्चिदानंद लिहितोय आणि श्रोते वृंदात बसून निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई हे सर्व ऐकतायत आणि अर्थात मीही ऐकते, म्हणूनच माझी गती मंदावली आहे. हे ऐकून माईच्या आनंदाला पारावारच उरला नाही. आपला ज्ञाना ज्ञानेश्वर महाराज झाला. आज नाथाला पाहून जो आनंद झाला होता तोच आनंद तेव्हा ज्ञानाबद्दल ऐकून झाला होता. लोक म्हणतात ज्ञानेश्वर महाराजांना जाऊन 250 वर्ष झालीत. या सुलतानी राजवटीत हा काळ हजारो वर्षे वाटावीत इतका कठीण गेला. पण आत्ता नाथाला पाहून क्षणभर माईला असे वाटले की ज्ञाना गेला नि एका आला. जनार्दन स्वामी नाथासह त्र्यंबक राजाच्या दर्शनास गेलेले होते आणि माईसमोर नाथाने पैठण सोडल्याचा क्षण उभा राहिला. संपूर्ण पैठणवासियांचा लाडका एकनाथ अचानक जेव्हा निघून गेला तेव्हा संपूर्ण पैठण गावच दुःखी झाले होते. तरुणांनी, मुलांनी सगळीकडे शोधाशोध करूनही नाथा जेव्हा कुठेच दिसला नाही तेव्हा त्याची आजी म्हणाली होती की आता जगणे व्यर्थ आहे, नाथाशिवाय जीवनात काय अर्थ आहे. त्यावेळेला त्याचे आजोबा चक्रपाणी महाराजांनी अत्यंत विश्वासाने सांगितले, तू असे काही नैराश्यजनक बोलू नये. आपला नाथा कुठलाही अविवेक करणार नाही. त्याची ज्ञानक्षुधा त्याला पैठणपासून दूर घेऊन गेली आहे. आता आपण नाथाची वाट पाहिली पाहिजे, तो अवश्य येईल. आणि आज गुरूंसमवेत नाथाला पाहून आनंदित झालेली माई मनोमन म्हणाली, शाब्बास बाळा, आजोबांचा विश्वास सार्थ ठरविलास. एव्हाना नाथा निवृत्तीच्या दर्शनास गेला असेल नाही? माईच्या मनात विचार आला आणि तिला तो क्षण आठवला जेव्हा निवृत्ती माता पिता भावंडांसह इथे आला नि तो पुढे वारंवार माईस भेटतच राहिला अखेरपर्यंत. धन्यवाद.